नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम नवीन पद्धतीने हिरव्या ताज्या वाटणातला झणझणीत भेंडी नारळी भात तयार करून दाखवणार आहे. मुलांच्या टिफिनसाठी तसेच दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये खाण्यासाठी तुम्ही हा भेंडी नारळी भात अगदी झटपट तयार करू शकता. एकदम नवीन चव आज तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. जे भेंडी खाण्याचे शौकीन असतील त्यांना तर हा भेंडी नारळी भात खायला आवडेलच, पण तुम्हाला सर्वांना देखील हा भात खायला फारच आवडेल. मुलांच्या टिफिनसाठी, दुपारच्या तसेच रात्रीच्या जेवणामध्ये खाण्यासाठी तुम्ही हा हिरव्या ताज्या वाटणातला सुवासिक आणि झणझणीत असा जबरदस्त टेस्टी भेंडी नारळी भात नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांना हा झणझणीत भेंडी नारळी भात खायला फारच आवडेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी मी ह्या पाव किलो भेंड्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एका कोरड्या कपड्याने पुसून कोरड्या करून घेतल्या आहे. या सर्व भेंड्यांची देठा आणि टोकाचा भाग मी सुरीने कापून काढणार आहे आणि ह्यांचे मी सुरीने छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. चार लोकांना पुरेल असा या भेंडीचा मी तुम्हाला भेंडी नारळी भात तयार करून दाखवणार आहे. तर हे पहा, इथे मी ह्या सगळ्या भेंड्या दाखवल्याप्रमाणे अशा बारीक चिरून घेतल्या आहे. यानंतर इथे या बाउलमध्ये मी हा रेग्युलर साईजच्या वाटीने चार वाट्या शिजवलेला भात घेतलाय. हा मी अख्ख्या बासमती तांदळाचा भात या ठिकाणी शिजवून घेतलाय, पण तुम्ही ह्या ऐवजी तुमचा रेग्युलरचा कुठलाही भात घेऊ शकता. फक्त भात असा मोकळ्या पाण्यामध्ये सुटसुटीत शिजून घ्यायचा आहे. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या कढाईमध्ये मी गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आता ह्या तेलामध्ये मी हे अर्धा चमचा जिरं, एक तमालपत्र, तीन हिरवी इलायची, छोटासा दालचिनीचा तुकडा आणि चार लवंगा घालून घेणार आहे. या खड्या मसाल्यांचा फ्लेवर भाताला फारच छान येतो. यासोबतच मी ह्याच्यामध्ये चार ते पाच सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे घालून घेणार आहे. मंद आचेवर ह्यांची छान खमंग फोडणी तयार करून घ्यायची आहे. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हे दोन बारीक चिरलेले कांदे परतायला घालणार आहे. मीडियम फ्लेमवर कांदा आपण हलक्या तांबूस रंगावर परतून घेणार आहोत. आपला कांदा एकीकडे परतत आहे तोपर्यंत इथे या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सुरुवातीला हा एक वाटी ओल्या नारळाचा चव घालून घेणार आहे. खोबऱ्याच्या पाठीचा काळा भाग काढून घेतल्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि त्यांना मिक्सरला फिरवून असं बारीक करून घ्यायचंय, किंवा मग ओला नारळ तुम्ही विळीवर देखील खाऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी ह्या दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. यासोबतच चवीप्रमाणे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सहा ते सात कढीपत्त्याची पानं आणि मूठभर कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि हे सर्व जिन्नस आपण पाणी न घालताच मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर हे पहा, असं हे हिरवं वाटण आपण ह्या ठिकाणी तयार करून घेतलंय. या हिरव्या ताज्या वाटणातला भेंडी नारळी भात चवीला फारच टेस्टी बनून तयार होतो. हे पहा, इथे एकीकडे आपला हा कांदा देखील छानपैकी परतून झालाय.
आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला हे काही काजूचे तुकडे घालून घेणार आहे. याऐवजी तुम्ही शेंगदाण्यांचा सुद्धा वापर करू शकता. काजूचे तुकडे असे कांद्यासोबत तेलामध्ये जरासे परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेणार आहे. बस तर आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या सगळ्या भेंड्या घालणार आहोत. या भेंड्यांचे तुकडे सुरुवातीला असे बाकीच्या सामग्रीसोबत मिक्स करून घ्यायचे. हे पहा, भेंड्यांचे तुकडे असे मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यानंतर मीडियम फ्लेमवर ह्या भेंड्या चार ते पाच मिनिट अशा इतर सामग्रीसोबत तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. याच्याने ह्या भेंड्यांचा चिकटपणा नाहीसा होईल आणि ह्या भेंड्या देखील छान शिजून निघतील. तर ह्या ठिकाणी मी ह्या भेंड्या पाच मिनिट अशा तेलामध्ये परतून घेतल्या आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिक्सरला तयार केलेलं हे हिरवं ताजं वाटण घालून घेणार आहोत. मंद आचेवर हे वाटण इतर सामग्रीसोबत दोन ते तीन मिनिट छानपैकी परतून घ्यायचंय. ह्याच्याने ह्याच्यातील सर्व सामग्रीचा कच्चेपणा हलकासा दूर होईल आणि ह्याचा परतून छान सुगंध सुटेल. या हिरव्या ताज्या वाटणामुळे आपल्या भाताला रंग, सुगंध आणि चव फारच छान येईल. हे वाटण परतवत असतानाच याचा फार छान सुगंध सुटतो. बस तर आता ह्याच्यामध्ये मी शिजवलेला सगळा भात घालून घेणार आहे. शिजवलेला भात असा एकदा ह्याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. जे भेंडी खाण्याचे शौकीन असतील त्यांना नक्कीच हा भेंडी नारळी भात खायला फार आवडेल. फारच टेस्टी लागतो हा हिरव्या ताज्या वाटणातील भेंडी नारळी भात खाण्यासाठी. शिजवलेला भात असा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतला की ह्याच्यावर झाकण ठेवायचंय आणि मंद आचेवर ह्याला तीन ते चार मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे. तर इथे आपला हा भेंडी नारळी भात ह्या ठिकाणी फार सुवासिक बनून तयार झालाय. हिरव्या ताज्या वाटणामुळे आपल्या ह्या भाताला रंग तर छान आलाच आहे, पण ह्याचा सुगंध सुद्धा इथे फारच छान सुटलाय. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. यानंतर एक चमचा साजूक तूप असं ह्या भातामध्ये घालायचंय. या साजूक तुपामुळे हा भेंडी नारळी भात अजूनच जास्त टेस्टी लागेल खाण्यासाठी आणि साजूक तुपाचा फ्लेवर सुद्धा ह्या भाताला फारच छान येईल. कोथिंबीर आणि साजूक तूप असं ह्या भातामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. बस तर आता सर्वात शेवटी मी ह्याच्यामध्ये हा अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालणार आहे. याच्याने आपला हा भात चवीला फारच छान असा चटपटीत बनून तयार होईल.
तर इथे आपला हा हिरव्या ताज्या वाटणातील भेंडी नारळी भात या ठिकाणी अतिशय टेस्टी बनून तयार झालाय. हिरव्या ताज्या वाटणामुळे आपल्या ह्या भाताला रंग देखील बघा किती छान असा हिरवागार आलाय आणि ह्या भाताचा सुगंध सुद्धा ह्या ठिकाणी फारच छान सुटलाय. हिरव्या ताज्या वाटणातला हा हिरवागार, सुवासिक आणि झणझणीत भेंडी नारळी भात नक्कीच तुम्हाला सर्वांना खायला फार आवडेल. मुलांच्या टिफिनसाठी तसेच दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये खाण्यासाठी तुम्ही हा भेंडी नारळी भात अगदी काही मिनिटातच तयार करू शकाल. फार सुवासिक, झणझणीत आणि अत्यंत टेस्टी असा आपला हा भेंडी नारळी भात या ठिकाणी बनवून तयार झाला आहे. मला खात्री आहे हा हिरव्या ताज्या वाटणातला सुवासिक, झणझणीत आणि अत्यंत टेस्टी असा हा भेंडी नारळी भात तुम्हाला सर्वांना नक्कीच खायला फार आवडेल. हा भेंडी नारळी भात तुम्ही नारळी पौर्णिमेच्या सणाला सुद्धा बनवू शकता. एकदम नवीन पद्धतीचा हिरव्या ताज्या वाटणातला हिरवागार, सुवासिक, झणझणीत आणि अत्यंत टेस्टी असा भेंडी नारळी भात मी तुम्हाला या ठिकाणी तयार करून दाखवलाय. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे असा हा हिरव्या ताज्या वाटणातील भेंडी नारळी भात तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.